एकोणीसशे शहाण्णव मध्ये तुम्हाला आठवत असेल तर जयसूर्यानं अठ्ठेचाळीस बॉलला शतक मारलेलं. त्यावेळी मी पहिल्यांदा ऐकलं की बॅटमध्ये स्प्रिंगा वगैरे काहीतरी असतात, ज्याच्यामुळं चांगलं खेळता येतं, सिक्स मारता येतात. त्यानंतर दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये रिकी पॉन्टिंगनं not out एकशे चाळीस काढल्या. त्यावेळी जवळजवळ सगळ्या भारतात अफवा पसरली की रिकी पॉन्टिंगच्या बॅटमध्ये स्प्रिंगा होत्या, म्हणून आता फायनल परत घेणार आहेत. पण अर्थात तसं काही नव्हतं, त्यामुळे तो हार्टब्रेक तसाच राहिला दोन हजार अकराला भारतानं वर्ल्ड कप जिंकेपर्यंत. पण सध्या बी सी सी आयनं प्रत्येक I P एलच्या मॅचच्या अगोदर बॅट चेक करायची एक पद्धत चालू केली. बॅट्समन आत येतानाच अंपायर एक गेज घेऊन समोर येतो, त्या गेजमधून ती बॅट घालून ती चेक करत असतो. हा प्रकार क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच झालाय आणि हे होण्याला एक प्रकारे रिकी पॉन्टिंग स्वतःच जबाबदार आहे. आणि रिकी पॉन्टिंगच्या बॅटमध्ये स्प्रिंगा नव्हत्या हे जरी आपण सत्य मानलं तरी रिकी पॉन्टिंगच्या बॅटमध्ये दुसरं काहीतरी नक्कीच होतं. ते काय होतं आणि ते जवळजवळ सहा वर्ष त्यानं बॅटमध्ये वापरलं आणि नंतर त्यावर I C सीनं बंदी घातली. कोण कोण खेळाडू आहेत जे नियमबाह्य जाड बॅट वापरत होते, ज्यामुळे बी सी सी आयनं हा नवीन नियम आणला आणि I C सीचं याबद्दल काय म्हणणं आहे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दोन हजार पंचवीसच्या I P एलच्या थोडंसं अगोदर कगिसो रबाडा असं म्हणाला होता की जर प्रत्येक मॅचला तीनशे रन होत असतील तेही वीस ओव्हरमध्ये, तर त्या खेळाला क्रिकेट म्हणून उपयोग नाही, त्याला बॅटिंग असं म्हणायला पाहिजे. क्रिकेटवर प्रेम करणाऱ्या लोकांना हे शब्द जिव्हारी लागल्याशिवाय राहणार नाहीत, कारण क्रिकेट म्हणजे फक्त बॅटिंग नाही, त्याच्यामध्ये फिल्डिंग आहे, बॉलिंग आहे, किपिंग आहे आणि इतर अनेक पैलू आहेत. हार्दिक पांड्या, शिमरोन हेटमायर, रोहित शर्मा आणि अनेक खेळाडू तुम्ही आजकाल बघत असाल की जेव्हा ते I P एलच्या मैदानावर जात होते तेव्हा अंपायरनं त्यांना अडवलं आणि एक प्लास्टिक गेज घेऊन आला, त्यातून बॅट पास होते की नाही ते बघितलं आणि त्यानंतरच खेळाडूला त्याची बॅट घेऊन आत मैदानात जायला मिळालं. खेळाडूची बॅट जर त्या गेजमधून पास झाली नाही तर ती बॅट घेऊन तो मैदानात जाऊ शकत नाही, त्यानं नवीन बॅट आणली पाहिजे आणि ती घेऊन गेलं पाहिजे. एखादी बॅट जास्त जाड असेल तर त्या गेजमधून ती अजिबात पास होणार नाही, मग खेळाडूला बॅट चेंज करून मैदानात जावं लागेल. याचं कारण म्हणजे अनेक खेळाडू ट्वेंटी ट्वेंटीच्या खेळासाठी थोड्या जाडजूड ब्लेड असलेल्या बॅट्स वापरत होते. आता प्रत्येक बॅटमध्ये एक हँडलचा भाग असतो आणि उरलेला असतो तो म्हणजे ब्लेड. यामध्ये बॅटची एक असते फेस म्हणजे पुढची बाजू आणि दुसरी म्हणजे बॅक म्हणजे मागची बाजू. ही बॅट साधारण अडतीस इंच लांब असते, म्हणजे आपण इंटरनॅशनलमध्ये वापरतो ती, असं I C सीच्या नियमाप्रमाणे आहे. आणि या बॅटच्या ज्या कॉर्नर्स आहेत त्या ठिकाणी त्याची रुंदी जास्तीत जास्त चाळीस एम एम असायला हवी.
पण क्रिकेटमध्ये पूर्वीपासूनच अशी बॅट चेक करायची पद्धत नव्हती. I C सीनं जे नियम घालून दिले होते त्याप्रमाणे सगळे लोक बॅट वापरतात असं गृहीत धरलं जायचं. पण नंतरच्या काळात एक दिवस अगोदर सगळ्यांच्या बॅट चेक करायची पद्धत आली. पण एक दिवस अगोदर जेव्हा सगळ्यांच्या बॅट चेक केल्या जायच्या त्यावेळी प्रत्येक क्रिकेटरकडे अनेक बॅट्स असायच्या, त्यामुळे मैदानात जाताना तो तीच बॅट घेऊन जाईल की दुसरी हे सांगता येत नाही. ज्या बॅटची रुंदी जास्त असते त्याचा बजही मोठा असतो, म्हणजे ज्याचा स्वीट स्पॉट असतो तो मोठा असतो. त्या बॅटला मिसहिट जरी लागला तरी तो सिक्स पर्यंत पोहोचतो. आजकाल बॅट्सचं वजन कमी असतं, पण रुंदी जास्त असली आणि स्वीट स्पॉट मोठे असले तर बॅटच्या कुठल्याही भागात बॉल लागला की बॉल सहज बाउंड्रीच्या पार जातो, म्हणजे सिक्स मारणं सोपं झालं. वीस वर्षापूर्वी क्रिकेटमध्ये तीस बॉलला पन्नास रन जरी हव्या असल्या तरी बॅटिंग साईड टेन्शनमध्ये असायची. आता तीस बॉलला सत्तर हव्या असतील तरी फिल्डिंग साईड टेन्शनमध्ये असते. याच्यामध्ये एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की खेळाडूंचा फिटनेस वाढलाय, खेळाडू सिक्स मारण्यात तरबेज झालेत, पण त्याच्यामध्ये बॅटचा देखील रोल होता. दोन हजार सोळाच्या पूर्वी काय व्हायचं तर David Warner, Chris Gayle, M S Dhoni, Glenn Maxwell आणि आंद्रे रसेल यांच्यासारखे जे बिग हिटर्स होते या लोकांच्याकडे थोडी पॉवर जास्त आहे, त्यामुळे ते मैदानात येताना थोडी जास्त जाडजूड बॅट घेऊन यायची, म्हणजे त्याचे कॉर्नर्स आणि बज मोठे असायचे, स्वीट स्पॉट मोठे असायचे. धोनीच्या बॅटची रुंदी आणि त्याच्या कॉर्नर्सच्या जवळजवळ पन्नास एम एम असायची. त्या अगोदर देखील काही क्रिकेटर्सनं अशा प्रकारच्या बॅट वापरलेल्या आहेत, त्यामुळे सिक्स मारणं खूप सोपं व्हायचं. मग त्यावेळी एम सी सीनं म्हणजे मेरिलिबॉन क्रिकेट क्लबनं, जी क्रिकेटची एक अत्यंत जुनी इंग्लंडमधली संस्था आहे आणि ती अशा प्रकारचे नियम बनवते, या संस्थेचा मेंबर होता रिकी पॉन्टिंग. दोन हजार सोळामध्ये लॉर्ड्सवरच्या मीटिंगमध्ये रिकी पॉन्टिंगनं हे प्रपोजल आणलं की खेळाडूंच्या बॅट्स कंपल्सरी चेक केल्या जाव्यात आणि I C सीच्या नियमाप्रमाणे बॅट वापरण्याची सक्ती खेळाडूंना करण्यात यावी. मग हे नियम I C सीनं स्वीकारले आणि दोन हजार सोळा सतरा पासून एक दिवस अगोदर बॅट चेक करणं सुरू झालं. त्यावेळी देखील अनेक क्रिकेटरनी याला विरोध केला होता, पण रिकी पॉन्टिंगचं म्हणणं होतं की हे चेक केलंच पाहिजे, नाहीतर अनेक खेळाडू मोठ्या बॅट वापरतील आणि त्यांना ॲडव्हान्टेज मिळेल. पण रिकी पॉन्टिंग अति हुशार माणूस. यावेळीपर्यंत तो स्वतः क्रिकेटमधून रिटायर झालेला होता. आपल्या करिअरमध्ये त्यानं जे दिवे लावले ते वेगळेच. हा नियम त्यानं आत्ताच्या क्रिकेटरला लावला, पण दोन हजार पासून दोन हजार सहा पर्यंत जवळजवळ सहा वर्ष रिकी पॉन्टिंग त्याच्या बॅटच्या बॅकला म्हणजे मागच्या बाजूला एक कार्बन ग्रॅफाईटची पट्टी लावायचा, त्या पट्टीवरून एक स्टिकर लावायचा, त्यामुळे त्या स्टिकरच्या आत जी पट्टी आहे ती ओळखून यायची नाही. दोन हजार पाच साली पाकिस्ताननं याबद्दलची तक्रार I C सीकडे केली आणि त्यानंतर I C सीनं आणि एम सी सीनं मिळून रिकी पॉन्टिंगची बॅट चेक केली. त्यामध्ये या कार्बन ग्रॅफाईटच्या पट्टीमुळं बॅटला स्ट्रेंथ येते आणि त्यामुळं मोठे फटके मारायला त्याचा उपयोग होतो हे उघड झालं. मग दोन हजार सहा साली एम सी सीनं रिकी पॉन्टिंगच्या या कार्बन ग्रॅफाईटच्या पट्टीवाल्या कुकाबुरा बॅटवर बंदी घातली.
तोपर्यंत रिकी पॉन्टिंग हीच बॅट वापरत होता. म्हणजे दोन हजार ते दोन हजार सहा या सहा वर्षात रिकी पॉन्टिंगनं जवळजवळ सत्तरच्या ॲव्हरेजनं रन्स केल्या. त्या काळात तो अशा प्रकारची बॅट वापरत होता. म्हणजे आपण जे सहज एखाद्या इमोशनमध्ये म्हणायचो की रिकी पॉन्टिंगच्या बॅटमध्ये स्प्रिंग होत्या, त्याच्या बॅटमध्ये स्प्रिंग जरी नसल्या तरी त्याच्या बॅटमध्ये इतर इंटरनॅशनल क्रिकेटमधले कुठलेही खेळाडू जे वापरत नाहीत अशा प्रकारची एक स्ट्रीप नक्की होती, जी अनधिकृत होती, जी वापरणं अयोग्य होतं, तरीसुद्धा त्यानं ती वापरली आणि त्याचा त्याला फायदा नक्कीच मिळाला असेल. I P एलचे चेअरमन अरुण धुमल असं म्हणाले की कोणालाही या मुद्द्यावर असं वाटू नये की एखाद्याला जास्त फायदा मिळतोय. बी सी सी I आणि I P एलनं नेहमीच यासाठी योग्य ती पावलं उचललेली आहेत. खेळाची निष्पक्षता जपली जावी हाच आमचा उद्देश आहे. तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर करून निर्णयांचा रिव्ह्यू करता येईल अशी व्यवस्था आम्ही निर्माण केलेली आहे, जेणेकरून सामने एखाद्याला फायदा होईल अशा पद्धतीने खेळवले जाणार नाहीत. या उपक्रमामागील मुख्य उद्देश म्हणजे खेळातील आत्मा आणि स्पर्धेची भावना जिवंत राहणं हा आहे. म्हणजे थोडक्यात काय, रिकी पॉन्टिंगनं दोन हजार तीनच्या वर्ल्ड कपमध्ये स्प्रिंग असलेली बॅट वापरली नाही, पण त्यावेळी त्याच्या बॅटमध्ये कार्बन ग्राफाईटची पट्टी होती हे मात्र नक्की. आणि ही गोष्ट त्यानं स्वतःच मान्य केली. त्यानंच पुढे होऊन दोन हजार सोळा सतरा साली एम सी सीला हा नियम करायला लावला आणि त्यानंतरच I C सीनं बॅट चेक करण्याचं गेज पहिल्यांदा मैदानावर आणलं. आज बी सी सी I जे करते आहे ते त्याच्याच पुढची एक पायरी आहे. म्हणजे या सगळ्या टप्प्याटप्प्यानं गोष्टी झालेल्या आहेत आणि या सगळ्या मागं रिकी पॉन्टिंगचा एक अतिशय महत्त्वाचा रोल आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये लिहा. याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या देखील कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.